मित्रांनो, तुम्हाला आठवतं का नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदामध्ये एका भाषणात सांगितलं होतं की जर बाहेरील देशातील ब्लॅक मनी आपण जर आपल्या देशात परत आणला तर प्रत्येकाला पंधरा लाख रुपये मिळतील, इतका पैसा आपण आणू शकतो.
देखिए, ये जुमला है.
आता अर्थातच मोदी आप्पांचं ते स्वप्न तर पूर्ण झालं नाही, पण जर ते स्वप्न पूर्णच झालं असतं तर
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
प्रत्येक जणाला जर पंधरा लाख रुपये मिळाले असते तर काय झालं असतं आणि याचा अर्थव्यवस्थेवरती नक्की काय परिणाम झाला असता? आपल्या लहानपणी आपण एक गोष्ट नक्कीच इमॅजिन केलेली असेल, जर गव्हर्नमेंट इतके पैसे छापते तर मग जास्तीचे पैसे छापून ती गरिबांना का वाटून नाही देत? काय ती गरिबी एकदाची दूर होऊन जाईल. पण जसं जसं आपण मोठं होत गेलो तसं आपल्याला एक गोष्ट कळाली की हे सगळं करणं तर पॉसिबल नाही आहे. पण ते का पॉसिबल नाही हा जर प्रश्न आपल्याला कोणी विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला काय असं लॉजिकली देता येत नाही. आता अर्थातच जर त्याचं आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने उत्तर द्यायचं असेल तर मग आपल्याला कुठला तरी इकॉनॉमिक्स बनून अर्थशास्त्रीय संकल्पना शिकून घ्यायला लागतील आणि त्या शिकल्यानंतर आपण कदाचित कोणाला तरी उत्तर देऊ शकू. पण ह्या व्हिडिओत त्याचं उत्तर आपण एका साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत शोधणार आहोत.
भाई साहब, ये किस लाइन में आ गए आप?
नमस्कार, मी आदर्श आणि आपण आज चर्चा करणार आहोत अशा प्रश्नावरती जो लहानपणी प्रत्येकाला पडलेला असतो, जो की आहे सरकार जास्तीचे पैसे छापून गरिबी का दूर करत नाही? चला मग सुरुवात करूया ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायला. तर सर्वप्रथम तुम्हाला मागणी पुरवठा याचा किमतीशी असलेला संबंध माहितीच असेल आणि जर माहिती नसेल तर मी सांगतो. जास्त काही रॉकेट सायन्स नाही त्यामध्ये. समजा बाजारात एखाद्या वस्तूचा सप्लाय म्हणजेच पुरवठा हा जास्त प्रमाणात असेल आणि त्याच्या तुलनेत त्याची मागणी ही कमी प्रमाणात असेल तर मग त्या वस्तूची किंमत आपल्याला घटलेली दिसते. ह्या उलट काय होतं, जर एखाद्या वस्तूचा पुरवठा किंवा सप्लाय हा लिमिटेड प्रमाणात असेल आणि त्याच्या तुलनेत मागणी ही जास्त असेल तर त्या वस्तूची आपल्याला किंमत वाढलेली दिसते. आता याचं सगळ्यात भारी आणि उत्तम उदाहरण म्हणजे कांदा. कांदा हा ज्यावेळेस बाजारात जास्त प्रमाणात अवेलेबल असतो आणि त्या प्रमाणात त्याला मागणी मिळत नाही त्यावेळेस कांद्याचा भाव आपल्याला पडलेला दिसतो. आणि ह्या उलट ज्यावेळेस कांदा हा बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध नसतो आणि त्याच्या तुलनेत मागणी ही खूप जास्त असते त्यावेळेस कांद्याला आपल्याला भाव आलेला दिसतो. पण आता याचा आणि आपल्या विषयाचा काय संबंध? पैसे जास्त छापल्याने नक्की काय होईल?
पैसा ही पैसा होगा.
पैसा तर असेलच, पण तो पैसा तुमच्या काही कामाचा राहणार नाही, कारण त्या पैशाला किंमतच उरणार नाही, कारण त्यावेळी महागाई ही वाढलेली असेल. आता मला पैसे मिळाले तर मग महागाई कशी वाढेल? काय लॉजिक आहे? हो, महागाई वाढेल. ते एका उदाहरणाद्वारे तुम्हाला सांगतो. समजा एका दुकानदाराकडे चार वस्तू आहेत आणि त्या चार वस्तू खरेदी करण्याची क्षमता फक्त चारच लोकांकडे आहे. इथे आपल्या उदाहरणात त्या वस्तूंची किंमत दहा रुपये इतकी धरू. आता झालं काय, गव्हर्नमेंटनी खूप सारा पैसा लोकांमध्ये वाटून दिला. आता मात्र पैसे मिळाल्यावरती प्रत्येकाची खरेदी क्षमता ही वाढली.
म्हणजेच काय, तर बाजारात असलेल्या वस्तूंची मागणीही वाढली. आता आपल्या उदाहरणात चार लोकांच्या ऐवजी आठ लोक त्या चार वस्तूंची मागणी करायला लागले. पण आता वस्तू तर चारच आहे, पण मागणी करणारे डबल झाले. आता चार वस्तूंची मागणी जर आठ जण करताय म्हटल्यावरती दुकानदार पण काही शांत बसणार नाही. दुकानदारही त्या वस्तूची किंमत वाढवून देईल आणि हे जे आठ लोक आहे हे त्या वस्तूची किंमत द्यायलाही तयार होतील, कारण की यांना पैसे मिळाले आहेत गव्हर्नमेंटकडून. अशा वेळी त्या वस्तूची किंमत वाढत वाढत जाईल. ह्यालाच आपण अर्थशास्त्रीय भाषेत हायपर इन्फ्लेशन असं म्हणतो. म्हणजेच काय, तुम्ही जास्तीचा पैसा वाटून लोकांची खरेदी क्षमता तर वाढवू शकता, पण रिसोर्सेस जे की लिमिटेड आहे हे वाढवू शकत नाही आणि ह्याचा परिणाम डायरेक्टली महागाईवरती होतो. आणि म्हणूनच देशामध्ये पैसा किती फिरता राहावा, मनी सर्क्युलेशन किती पाहिजे, लिक्विडिटी किती पाहिजे, याचं एक प्रमाण ठरलेलं असतं आणि ह्या प्रमाणातच त्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि सरकारद्वारे गरजेप्रमाणे बाजारात पैसा टाकलाही जातो आणि काढलाही जातो. यासाठी काही इकॉनॉमिक टूल्सचा वापर केला जातो, ज्यापैकी cash reserve ratio, repo rate, reverse repo rate ह्यासारख्या संकल्पना तुम्ही ऐकलेल्या असतील. आता हे सगळं ऐकल्यावरती तुम्हाला वाटत असेल की कुठला तरी मूर्खच देश असेल जे गरिबी दूर करण्यासाठी असला काहीतरी प्रयोग करेल, पण असा मूर्ख देश आहे मित्रांनो. तर आजपासून तब्बल चोवीस वर्षांपूर्वी झिम्बाब्वे देशाने हा पराक्रम करून दाखवलेला आहे. झिम्बाब्वे देशाने गरिबी दूर करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये जास्तीचे पैसे छापून वाटून दिले. आता ह्याचा परिणाम काय झाला, तुम्हाला विश्वास बसणार नाही. तब्बल चोवीस तासाच्या आत तिथे किराणा मालापासून तर जमिनीच्या जागेंचे भाव हे दुप्पट होऊन गेले आणि ही महागाई जवळपास रोजची डबलनी वाढत होती आणि हे प्रकरण त्यांच्या जवळपास कंट्रोलच्या बाहेर गेलं होतं. असं करत करत दोन हजार आठ पर्यंत त्यांची महागाई किंवा इन्फ्लेशन हे पीकला होतं. आणि माहिती त्यांच्या महागाईचा दर हा किती होता? सात हजार नऊशे साठ करोड टक्के. परिस्थिती अशी होती मित्रांनो की तिथे शंभर ट्रिलियनची सुद्धा नोट होती. म्हणजेच दोन हजार आठ मध्ये जर आपण तिथे एक रुपया घेऊन गेलो असतो तर त्याची किंमत जवळपास पन्नास लाख करोड इतकी असते.
क्या बात कर रहे हैं?
म्हणजे आपल्याला तिथे जाऊन करोडपती होण्याचा तर चान्स नक्कीच होता. आता अर्थातच तिथं आपण पैसे घेऊनही गेलो असतो तरी पण त्याचा आपल्याला काही फायदा झाला नसता, कारण की तिथल्या करन्सीला व्हॅल्यूच नव्हती.
बात तो सही है। <laughs>
आता ह्याचं कन्क्लुजन एकच मित्रांनो की आपण लहानपणी केलेली कल्पना ही मात्र कल्पनाच राहू शकते आणि ती सत्यात कधी येऊ शकत नाही. आणि सत्यात आणण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर आपला देश भिकेला लागेल आणि आपल्याजवळ असलेले अब्जावधी रुपये आपल्या फक्त विमान बनून उडवण्याच्या कामी येतील. आणि अशा प्रकारे मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही सजेशन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.